सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आनंद लोकरे बदलीसाठी कोंबडा धरणे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार. जतचे गटविकास अधिकारी आनंद लोकरे हे जतच्या विकासाला गतिरोधक ठरत आहेत. लोकरे यांच्या निष्क्रियतेमुळे गतिमान प्रशासनाला खो बसून सर्वसामान्य नागरिकांची कामे रखडली आहेत. तेव्हा जत गटविकास अधिकारी यांची तात्काळ बदली करावी, मागणीकडे लोकप्रतिनिधीचे व मुख्यमंत्री यांचे लक्ष वेधण्यासाठी कोंबडा धरणे आंदोलन करण्याचे दलित महासंघ मोहिते गटाच्या जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी सांगितले. जत पंचायत समिती कार्यालयासमोर दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या आदेशाने लाक्षणिक कोंबडा धरणे आंदोलन करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेल्या तक्रार निवेदनात जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी म्हटले आहे की जत तालुक्याचे क्षेत्रफळ व लोकसंख्या मोठी आहे. पंचायत समिती कार्यालयात विविध कामानिमित्त ग्रामीण भागातून नागरिक मोठ्या संख्येने येतात. मात्र पंचायत समितीत अधिकारी आओ जाओ घर तुम्हारा अशा पद्धतीने काम करीत आहेत. अधिकारी व कर्मचारी कार्यालयात उपलब्ध नसल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अधिकारी व कर्मचारी यांच्या मनमानी कारभारामुळे घरकुल योजना, नरेगा कामे, रोजगार हमीची कामे, पशुपालन कर्ज वाटप, बांधकामसह इतर विभागातील लोकहिताची अनेक कामे रखडली आहेत. परिणामी तालुक्यातील पंचायत समिती प्रशासन असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था झाली आहे. तेव्हा लोकहिताच्या दृष्टीने आनंद लोकरे निरुपयोगी आहेत. येणाऱ्या काळात गतिमान प्रशासन जनतेच्या दारी घेऊन जाणारे गटविकास अधिकारी जतला हवे आहेत. यावेळी जिल्हा अध्यक्ष प्रशांत केदार, कार्याध्यक्ष नितीन जाधव, तालुका अध्यक्ष नवनाथ पवार, सिद्धेश्वर जाधव, बापू साडे, आनंद कांबळे, अभिनंदन साबळे, दादा मदने, पंकज गाडे, शशिकांत राजवंत पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.